अयोध्या, प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी. फार प्रतीक्षेनंतर राम मंदिर उभे झाले. रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. हा अतिशय पवित्र सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी देशभरातून रामभक्तांनी अयोध्या गाठली. अशा चंद्रपुरातील एका रामभक्ताने मने जिंकली. साधारणतः 2000 किलोमीटरचा सायकलने प्रवास करीत या रामभक्ताने अयोध्या गाठली. याचे नाव मयूर महादेव देऊरमले असे आहे. तो पोंभुर्णा तालुक्यातील कनोटी नंबर 1 मध्ये राहतो. सायकलने अयोध्येवरून तो आज चंद्रपुरात पोहोचला. तो पोहोचल्याची माहिती मिळताच चंद्रपुरातील रामभक्तांनी त्याचे जोरदार स्वागत केले. यावेळी अयोध्येच्या प्रवासावर तो भरभरून बोलला.
मी प्रॉपर पोंभुर्णा तहसीलमधील धनोटी नंबर 1 इथला रहिवासी आहे. मी चंद्रपूरवरून आपली अयोध्या जर्नी स्टार्ट केली होती. 19 तारखेला मी इथून निघालो आणि मी तिथे 28 तारखेला पोहोचलो. नंतर तिथे दर्शन घेतलं आणि नंतर परत 31 तारखेला संध्याकाळला निघालो. तर आज 6 तारखेला मी इथे पोहोचलेलो आहे. पूर्ण जर्नी माझी 2000 किलोमीटरची होती. 1000 किलोमीटर जाणं आणि 1000 किलोमीटर येणं. मला येताना ऑप्शन होतं की मी ट्रॅव्हल्सने किंवा ट्रेनने येऊ शकलो असतो, पण मी ठरवलंच होतं जाणे सायकलने होईल तर येणं पण मी सायकलनेच करणार. त्याच्यामुळे खूप छान अनुभव आला, खूप छान वाटलं तिथलं दर्शन वगैरे सगळं घेऊन खूप छान.
मधामधात काही त्रास झाला का तुला?
असा पर्टिक्युलर असा मोठा त्रास काही नाही झाला. छोटी थोडंफार असे माणसं मिळतात, पण खूप छान माणसं भेटली. प्रत्येक ठिकाणी छान छान सपोर्ट होता. छान.